पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी कामगार पक्ष आयोजित भव्य रक्तदान शिबिर पनवेल शहरातील व्ही के हायस्कूलमध्ये आयोजित करण्यात आले आहे. या रक्तदान शिबिराला रक्तदात्यांचा मोठा प्रतिसाद लाभत आहे. बावीस जून रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत येथे रक्तदान शिबिर संपन्न होत आहे. नागरिकांनी या रक्तदान शिबिराला चांगला प्रतिसाद दिला. यावेळी माजी आमदार बाळाराम पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नारायण शेठ घरत, शेतकरी कामगार पक्ष पनवेल विधानसभा अध्यक्ष काशीनाथ पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती सुनील सोनवळे, पनवेल महानगरपालिका जिल्हा चिटणीस प्रकाश म्हात्रे, उरण पंचायत समितीचे माजी सभापती नरेश घरत, पनवेल तालुका चिटणीस राजेश केणी, पनवेल तालुका सहचिटणीस ज्ञानेश्वर मोरे, उरण तालुका चिटणीस रवी घरत, पुरोगामी रायगड जिल्हा युवक संघटनेचे अध्यक्ष देवा पाटील, पनवेल महानगरपालिका महिला जिल्हा सरचिटणीस तेजस्विनी घरत, माजी नगरसेवक गोपाळ भगत, विष्णू जोशी, ज्ञानेश्वर पाटील, शंकरशेठ म्हात्रे, प्रमोद भगत, पनवेल कोऑपरेटिव्ह बँकेचे चेअरमन पालकर गुरुजी, पनवेल तालुका सहचिटणीस विलास फडके यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
शेतकरी कामगार पक्ष पनवेलच्या वतीनं आमचे नेते आदरणीय विवेकानंद पाटील साहेब, आमदार बाळाराम पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज व्ही के हायस्कूल या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षानं रक्तदान शिबिराचं आवाहन केलेलं होतं. आज शेतकरी कामगार पक्ष आणि तेरणा हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानानं हा कार्यक्रम सोहळा या ठिकाणी पार पडतोय. खरं तर शेतकरी कामगार पक्षानं हे आवाहन केलं, आमच्या अपेक्षापेक्षा रक्तदाते या ठिकाणी उत्स्फूर्तपणे आलेले आहेत. कारण आज परिस्थितीची जाणीव सर्वांना झालेली आहे. ज्या वेळेला दिवसभरात आम्ही पक्ष कार्यालयात बसतोय तेव्हा येन तेन कारणानं अनेक गरीब गरजू रक्तदात्यांसाठी आमच्याकडे येत असतात, पण त्यावेळेला आपल्याजवळ काही उपलब्धता नसते. पण या वेळेला सातत्यानं सामाजिक बांधिलकी जपत हा उपक्रम राबवल्यामुळं तेरणा ब्लड बँकेच्या माध्यमातून गरजूंची सोय या ठिकाणी होते. या ठिकाणी काम करत असताना मी आपल्याला सांगू इच्छितोय की गेल्या आठवड्यापासून सातत्यानं गेली वीस वर्षेपासूनची जी आमची परंपरा आहे ती परंपरा आम्ही कायम ठेवलेली आहे. इयत्ता दहावी आणि बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा वासुदेव बलवंत फडके नाट्यगृहामध्ये आपण परवा पाहिलेला असेल. त्या ठिकाणी बांटी हायस्कूलमध्ये झालेला दाखले वाटपाचा कार्यक्रम असेल, गोखले शाळा खारघर येथे झालेला भाग दाखल्यांचा कार्यक्रम आपण पाहिला असेल. ज्या ज्या वेळेला शेतकरी कामगार पक्ष लोकांना आवाहन करते त्या त्यावेळी उत्स्फूर्त पद्धतीने सर्व कार्यकर्ते हिरिरीने कामाला लागतात आणि आपला कार्यक्रम यशस्वी होण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करतात. आजही मी आपल्याला सांगू इच्छितोय की जो आजचा उत्साह आहे तो पाहिल्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीनं आज या ठिकाणी रक्तदाते आलेले आहेत आणि निश्चित गोरगरिबांना त्याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास या निमित्तानं मला वाटतंय.
आज अंदाजे किती जण रक्तदान करतील असं आपल्याला वाटतंय?
या ठिकाणी खरं तर सुरुवातीला एक दीडशे बॉटल्स रक्तदान होईल असं आम्ही गृहीत धरलं होतं, पण आत्ताचा लोकांचा उत्साह पाहता तो दोनशेच्या पार होईल असा निश्चित विश्वास या ठिकाणी मला वाटतंय.
आपली एकनिष्ठता पाहता आणि आपल्याकडून नेहमी कार्यकर्त्यांना प्रेरणा देण्या सामाजिक कार्यात आपण नेहमी अग्रेसर असता, कार्यकर्त्यांना प्रेरणा मिळत असते आणि अशाच प्रकारचे सामाजिक उपक्रम मोठ्या प्रमाणात राबवले जातात. कार्यकर्त्यांना काय आवाहन कराल, काय भविष्यात कशा प्रकारचे?
कार्यकर्त्यांना मी सांगू इच्छितोय की शेतकरी कामगार पक्षाने जी गेली पन्नास वर्षाची परंपरा आहे ती परंपरा खंडित केलेली नाही. गोरगरीब जनतेच्यावर ज्या ज्या गोष्टीसाठी सातत्याने अन्याय होतात त्या त्या ठिकाणी आता तुम्ही पाहिला असेल तर शेतकरी कामगार पक्षच धावून जातो. मग तो प्रश्न नैनाचा असेल, तो प्रश्न मुंबई ऊर्जाचा असेल, तो प्रश्न शेतकऱ्यांच्या काही महत्त्वाच्या गोष्टी संदर्भात असेल, त्या त्यावेळी शेतकरी कामगार पक्षच पुढे आलेला आपल्याला दिसतोय. कॉरिडॉरच्या माध्यमातूनही आपण लढे देऊन शेतकऱ्यांना जास्तीत जास्त भरपाई मिळवण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे आणि ते काम आपलं सातत्याने चालू राहील आणि या कामाच्या जीवावरच आज शेतकरी कामगार पक्ष पनवेलमध्ये ताटपणाने उभा आहे.
मागच्या काही घडामोडीनंतर शेका पक्षाने एक वेगळी काय टाकली वाटतं की तरुण कार्यकर्ते हा ओघ वाढत चाललेला आहे आणि तुमच्या प्रत्येक उपक्रमात तरुण कार्यकर्त्यांचा जास्त भर असलेला आहे.
आता आजचा कार्यक्रम आपण पाहिल्यानंतर मला नाही वाटत की ज्या काही घडामोडी घडल्या त्याच्यानी काही फरक जाणवते म्हणून. खरं आजचा उत्साह तुम्ही आमच्या सोबत कायमच आहात, तुम्ही अनुभवतात, त्यांच्याबरोबरही आम्ही काम केलंय, पण आजचा उत्साह पाहता तुम्हाला निश्चित त्याच्यापेक्षा जास्त लाभार्थी या ठिकाणी आलेले आपल्याला दिसते.
तरुण कार्यकर्ते खूप वाढले शेका पक्षाकडे.
तरुण कार्यकर्त्यांचा भर आज आमचे नेते सहकारी राजेशजी केणी असतील, प्रकाश म्हात्रे असतील, मोरे साहेब असतील, गोपाल भगत असतील, ह्या मंडळींनी आज तरुणांना आपल्या सोबत घेण्यासाठी कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे आणि निश्चित चांगल्या पद्धतीने ते आपल्याशी आज जोडले गेलेले आहे.
या प्रमाणावर ज्या रक्तदान शिबिराला प्रतिसाद आहे रक्तदात्यांचा, कार्यकर्त्यांचा, असं रक्तदान शिबिर या ठिकाणी चालू आहे. गेल्या आठवड्यामध्ये आम्ही पनवेलच्या विविध शहरांमध्ये शैक्षणिक दाखले वाटपाचा सोहळा केला. त्यापूर्वी पी जे म्हात्रे विद्यालय नावडे या ठिकाणी रोजगार मेळावा केला.
परवाच नाट्यगृहामध्ये आपण पनवेलमधील गुणवंतांचा, यशवंतांचा सन्मान सोहळा आणि त्यांना त्यांच्या आयुष्याला आकार देण्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी प्रशांत देशमुख यांना आमंत्रित करून शिवव्याख्याते तो कार्यक्रम केला आणि आज आपण रक्तदान शिबिराचा हा अतिशय भरगच्च सोहळा बघताय. समाजाप्रती आपली जी बांधिलकी आहे ती जपत सातत्यानं काम करत राहण्याची शिकवण शेतकरी कामगार पक्षामध्ये कार्यकर्त्यांना दिली जाते आणि त्या अंतर्गतच या ठिकाणी हा कार्यक्रम आहे. आमचे तालुका चिटणीस राजेश केणी आणि रक्तदानाच्या क्षेत्रामध्ये काम करणारी शेतकरी कामगार पक्षाचे जे सारे कार्यकर्ते आहेत त्या मंडळीने अतिशय मेहनतीनं हा रक्तदान सोहळा आयोजित केलेला आहे, शिबिर आयोजित केलेला आहे आणि सकाळपासून अतिशय मोठ्या संख्येनं रक्तदाते येत आहेत, रक्तदान करून जात आहेत. तेरणा ब्लड बँक या ठिकाणी या रक्तदान शिबिरासाठी आमच्या सोबत आहे. त्याचसोबत बी एम I वगैरेची सुविधाही या ठिकाणी केलेली आहे. विविध उपक्रमाच्या माध्यमातून कार्यकर्ता सातत्यानं कार्यरत राहिला पाहिजे आणि हे उपक्रम समाजाच्या दृष्टीनं उपयुक्त असले पाहिजेत. ही शेतकरी कामगार पक्षाची जी शिकवण आहे ती माझे तरुण सहकारी या ठिकाणी तंतोतंत अंमलात आणतायत. मला निश्चितपणानं अभिमान आहे, आनंद आहे की शेतकरी कामगार पक्षाची शिकवण पनवेलच्या या परिसरामध्ये तंतोतंत अंमलात आणण्यामध्ये आम्ही मंडळी यशस्वी.
आपण जर पाहिलं तर शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने या रक्तदान शिबिराला कार्यकर्त्यांनी प्रचार प्रसार केला आणि शहरी आणि ग्रामीण भागातील जनतेचा उत्तुंग प्रतिसाद या रक्तदानाला लाभलेला आहे. काय भावना व्यक्त कराल कार्यकर्त्याप्रती आणि रक्तदात्यांप्रती?
निश्चितपणानं मी या ठिकाणी काम करणारे माझे सारे सहकारी राजेश केणी आणि त्यांच्या सोबत काम करणारे शेतकरी कामगार पक्षाचे सारेच पदाधिकारी, कार्यकर्ते आणि या शिबिराला अतिशय मोठा प्रतिसाद देणारे रक्तदाते, तेरणा ब्लड बँक या साऱ्यांचं मनापासून आभार व्यक्त करेन की एक चांगल्या उपक्रमाला यशस्वी करण्यासाठी सारे जण एकजुटीनं युनायटेड we can एकत्र आले. एकीकृत संघशक्ती हे जे धोरण आहे त्या तत्वानुसार रक्तदाते येत आहेत, कार्यकर्ते मेहनत करतायत, तेरणा ब्लड बँकेचे डॉक्टर्स आणि कर्मचारी मेहनत करतायत आणि एक मनाला आनंद देणारा, प्रसन्न करणारा सोहळा या ठिकाणी बीके हायस्कूलच्या या प्रांगणामध्ये साकारतोय. निश्चितपणानं अतिशय आनंददायक असा हा सोहळा.
तर रक्तदान शिबिर ऍडजस्ट करत असताना किती रक्तदाते इथे सहभागी होते?
आमचं टार्गेट जे आहे दोनशे प्लसचं टार्गेट आहे आणि मला वाटतं फार वेळ आम्हाला त्यासाठी वाट बघावी लागणार नाही.